नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, आपल्या चॅनलवर थोर महापुरुषांची पुस्तके, त्यांचे विचार आपण वाचत असतो. मोठ्या साहित्यिकांच्या कथा, कादंबऱ्यांचे वाचन होत असते. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या कादंबऱ्यांचे थोडक्यात सारांश पण आपण पाहत असतो. आता सध्या मी आपल्या चॅनलवर वि. स. खांडेकर यांची अमृतवेल ही कादंबरी वाचत आहे. या सर्व अट्टहासामागे एक कारण आहे, ते म्हणजे आपल्याला या धकाधकीच्या जीवनात निवांत वेळ मिळत नसल्यामुळे आपली ही वाचनाची आवड मागे पडत चालली आहे. या उपक्रमामुळे तुमची ती आवड आपले दैनंदिन काम करता करता आपण जोपासू शकतो. त्यासाठी हा प्रामाणिक प्रयत्न. या कार्यात मला तुमच्या सहकार्याची खूप गरज आहे. त्यासाठीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. बेल आयकॉन प्रेस केल्यानंतर येणारे ऑल बटन आहे, ते दाबल्यावर याआधीचे सर्व ऑडिओज तुम्हाला दिसतील व त्या खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये तुमची मते, अभिप्राय मला नक्की सांगा. त्यामुळे मला नवीन आणि छान छान पुस्तके वाचण्याचे अजून मोटिवेशन मिळते. त्यामुळे कमेंट नक्की करा. आपल्या चॅनलवर मी रोज एक आपल्या कादंबरी वाचनाशी निगडीत असलेला पुढचा ऑडिओ टाकत असते, त्यालाही तुम्ही फॉलो करा. धन्यवाद.